नमस्कार मंडळी आणि शुभ सकाळ. हा आजचा व्लॉग आहे ना तो खूपच लेट येतो आहे, जन्माष्टमीचा व्लॉग आहे. पण व्हिडिओ शूटिंगसाठी मी एवढी मेहनत केली तर मग म्हटलं व्हिडिओ टाकूनच द्यावा, लेट का होईना. तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच होतं की ही मिठाई आहे ती मी घरी बनवलेली आहे आणि आता मी ह्यांच्या टिफिनमध्ये मी भरते आहे. सोबतच कॉर्न राईस बनवलेला आहे आणि भेंड्याची भाजी आहे, दही, सलाड, चपाती वगैरे. ह्यांचा टिफिन भरलेला आहे. माझा उपवास आहे.
जेव्हा
उपवास असेल ना तेव्हा साडी नेसण्याचं खूप मन करतं, तर मी साडी नेसलेली आहे. घाई घाई का होईना मी सगळं मॅनेज करत साडी म्हणजे रात्रीच काढून ठेवलेली आणि मी नेसलेली आहे. आणि उपवासासाठी मी ना आज बटाट्याची भाजी केलेली आहे, अगदी मिरची वगैरे टाकून केलेली आहे. आणि आज मी फक्त एवढंच खाणार आहे, बाकी चटरपटर वेफर वगैरे काही खाणार नाही, हे ठरवलेलंच आहे. तर मी माझा डब्बासुद्धा पॅक करते. हो, आणि एक ॲपल ॲपल घेतलेले पण ते रिटर्न आलं, मी खाल्लंच नाही.
तर
देवपूजा तर नव्हती आम्हाला करायला, पण आम्ही इथे डोअरच्या बाहेर पूर्ण सजवून सजवून घेतलेलं आहे जन्माष्टमीबद्दल. आणि माझ्या बाजूवाल्याने सुद्धा छान डेकोरेशन केलेलं आहे फुलांचं. कधीतरी आमची एकत्र ट्रे ट्रेन होते, आम्ही एकाच ट्रेनमध्ये असतो. आणि मग ब्रिजवरती मला हे भेटले आणि त्यांना मी म्हटलं व्हिडिओमध्ये या, तेव्हा केस लगेच सावरायला लागले. आता संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे मी आज लवकर निघालेली आहे, कारण की उपवाससुद्धा आहे ना, मग घरामध्ये जेवणसुद्धा तयार करायचं आहे, सगळं काही झिरोपासून स्टार्ट करायचं आहे. त्यामुळे मी पटापट लवकरचीच ट्रेन पकडली आणि उजेड खूपच उजेडात मी निघालेली आहे आज. घरी आल्यानंतर फ्रेश होऊन मी लगेचच जेवणाला लागली, कारण की मला सगळंच जेवण बनवायचं होतं. तर इथे ना मी बटाट्याच्या मसालापुरी बनवते आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी पनीरची भाजी बनवणार आहे. सोबतच राईस आहे, डाळ आहे आणि पापड वगैरे असणार आहे, स्वीट आहे. हो, आणि आजची कोणतीही मी रेसिपी शेअर केलेली नाही आहे, तर शेअर केली असती म्हणजे शूट केली असती तर आणखीन एडिटिंगसाठी भरपूर वेळ गेला असता, त्याच्यामुळे मी शॉर्टमध्येच पूर्ण हे केलेलं आहे, शूट केलेलं आहे.
जाडसर अशा पुऱ्या ठेवल्या ना की एकदम टम्म अशा फुगतात, पण जेवणासाठी बराच गॅप झाल्यानंतर त्या पुऱ्यांना झोपून जातात, म्हणजे नरम होऊन जातात त्या, आत एकदम जातात. पुर सगळ्या फुगलेल्या होत्या पुऱ्या. तर मी इथे जेवण वाढते, कारण की आम्हाला नैवेद्य वगैरे काही देवा द्यायचं नव्हतं. पण हा उपवास आहे ना तो बारानंतर सोडला जातो, पण मी बारानंतर सोडणार आहे, पण तेवढ्या वेळेपर्यंत मी बाकीच्यांना ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे मग मी बाकीच्यांना जेवण वाढून घेतलं. आणि आजच्या दिवसाला ना काळे वाटाण्याची उसळ आणि शेगळाची भाजी आमच्याकडे करतात, नैवेद्याला शेगळाची भाजी असते. तर पाऊससुद्धा होता आणि मग मनही नाही केलं शेगळाची भाजी घेण्याचं, तर म्हटलं राहू दे. आणि अशी तर मी अधीमध्ये शेगळाची भाजी बनवतच असते घरामध्ये, आवडते आम्हाला.
ह्या जन्माष्टमीच्या दिवशी
दिवशी ना म्हणजे बाराच्या दरम्यान माझी घरातली पूजा होते आणि त्याच्यानंतर मग मी देवळात जातो आम्ही सर्वजण. देवळातून ये येईपर्यंत पावणे एक होतो आणि पावणे एक नंतर मग मी उपवास सोडते, पण उपवास सोडतेच, नाहीतर त्याशिवाय झोपही लागणार नाही. मग उपवास थोडं का होईना खाऊन घेते मी. तर मग आजच्या ताटामध्ये ना स्वीट आहे, ते मिनी गुलाबजाम आहेत आणि ते बाहेरून आणलेले आहेत. आणि आजच्या ताटामध्ये ना जरा पिवळा कलर जास्तच हायलाईट होतोय, पिवळं पिवळं सगळं दिसतंय. तर हा व्लॉग आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे दहीहंडी फोडतो त्या दिवशीचा. तर ट्रेनमध्ये माझा रेग्युलरचा, मला सुट्टी वगैरे नव्हतीच, पण रेग्युलरप्रमाणे मी ट्रेन पकडली. ट्रेनमध्ये जास्त काही फारशी गर्दी नव्हती, पण ही लेडी आहे ना, तिने मोबाईल चोरला, म्हणजे एका लेडीजचा जी बाजूलाच उभी आहे ना तिचा मोबाईल चोरला आणि आयफोन होता. फर्स्ट क्लासमध्ये चढली, गर्दी नव्हती आणि पाठूनच चढली आणि तिने हळूचपणे तिच्या बॅगेतून मोबाईल काढला. मोबाईल काढल्यानंतर तिसरीने बघितलं, तिसरीने सांगितलं की हिने तुमच्या बॅगेतून मोबाईल घेतला. आणि आता मोबाईल भेटला वगैरे सर्व काही झालं आणि कंप्लेंटसुद्धा तिने केली, पण ती लेडीज प्रेग्नेंट होती आणि तिने ॲक्सेप्ट पण केलं की हां, पहिलं नाही नाही म्हणत होती, पण नंतर ॲक्सेप्ट केलं. पण तिला मारलं वगैरे ते मला काही पटलं नाही. बोला ना तुम्ही तोंडाने, प्रेग्नेंट लेडी आहे, तिला मारलं वगैरे, जास्त काही मारलं नाही, फक्त खेचलं वगैरे.
नंबर कुठे आहे?
माणुसकी कुठे राहिले काय माहीत नाही आणि काय काय घडतंय ते सुद्धा कळणार नाही आता.
प्रेग्नंट.
ए नको राहू दे, प्रेग्नेंट आहे.
तिला आतमध्ये का चोरी करायची गरज काय आहे? नाही नाही, सॉरी काय, तिने बघितलं नसतं का मोबाईल घेऊन गेली असतीस ना तू? तिने बघितलं नसतं घेऊन गेली असती ना मोबाईल? मग तुला जे काही कामं करायची होती ना, अगोदर विचार करायला पाहिजे चोरी करायच्या अगोदर.
मोबाईलवालीला मोबाईल भेटला आणि चोरी करणारी पकडली गेली. आणि पुढेच थोड्याफार स्टेशनवरती पोलीससुद्धा आले आणि तिला घेऊन गेले. पुढे काय झालं काय माहीत नाही. मोबाईलवालीसुद्धा तिच्यासोबत उतरली. तर असा होता आजचा दिवस आणि आजच्या खाली ट्रेनमध्ये असं चोरी करताना पकडलं गेलं. काही गोष्टी ज्या मला पटल्यासुद्धा नाहीत. दहीहंडीची अशी जोशवाली गाणी ऐकून ना एकदम जोश येतो अंगामध्ये. तर असं आहे आपलं इंडियन कल्चर. संध्याकाळी लवकर सोडल्यामुळे मी ह्यांनाही बोलवून घेतलं आणि जिथे शॉप ओपन आहे तिथे आम्ही थोडीफार गणपतीची शॉपिंग केली. तर चला भेटूया आपण नवीन पुन्हा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि लाईक करा, शेअर करा. Bye bye.